ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सतरा अ च्या उमेदवार सौ एकता एकनाथ भोईर यांचा बिनविरोध नगरसेवकपदी निवड होणार हे आता जवळपास निश्चित झालं आहे. या प्रभागामध्ये इतर कुणीही अर्ज बाकी न राहिल्याने सौ एकता एकनाथ भोईर या बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून येणार हे आता जवळपास स्पष्ट झालं आहे. याआधी देखील एकता एकनाथ भोईर यांनी ठाणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. या प्रभागाचा विकास हाच आपला ध्यास असेल असं देखील या निमित्ताने एकता एकनाथ भोईर यांनी स्पष्ट केलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक अठरा ब च्या उमेदवार आणि रवी फाटक यांच्या पत्नी जयश्रीताई फाटक या देखील ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून आल्याचं आता स्पष्ट झालं आहे. जयश्री फाटक या आधी देखील ठाणे महानगरपालिकेमध्ये नेतृत्व करत होत्या. आता जयश्री फाटक यांच्या विरोधातल्या सगळ्या उमेदवारांनी माघार घेतल्याने जयश्री फाटक महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून आले आहेत. यापूर्वी देखील जयश्री फाटक यांनी नगरसेवक म्हणून महानगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे. या प्रभागाचा संपूर्ण आणि सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्न करू असं देखील जयश्री फाटक यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
मी आज हा खरोखर हा क्षण म- खूप आनंदाचा आणि खूप मला वाटतं माझ्या आयुष्यातला हा मोठा क्षण आहे असं मला वाटतं. पण तत्पूर्वी मी राज्याचे मुख्यमंत्री, आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, दोघांचा मी धन्यवाद करेल, कारण महायुतीचा उमेदवार म्हणून मला त्यांनी प्राधान्य दिलं, मला अ, निवडणुकीला प्राधान्य दिलं आणि त्यांनी मला हे म्हणजे जो दिला आज बिनविरोध निवड झाली, हा श्रेय फक्त महायुतीचा आणि दोघांचाही आहे असं मी त्यांना धन्यवाद करेल. पक्षाने माझे मला जबाबदारी दिली आज नगरसेवक पदाची, ती मी निभावली. आणि त्याचपूर्वी माझी जी लोकमत लोकसंख्या आहे आणि लोकमत जे आहे माझ्यासाठी जनमत, आणि सर्वात जास्त मी सांगेन, मी नेहमीच म्हणते, माझा अभिमान, माझा स्वाभिमान माझ्या महिला आहेत, ते आज त्यांच्यामुळे हे खरं ठरलेलं आहे की जे मी बिनविरोध झालेली आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक अठरामधील उमेदवार आणि शिवसेना सचिव संजय मोरे यांच्या पत्नी सुखदा मोरे या देखील ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून आल्या आहेत. सुखदा मोरे या संजय मोरे यांच्या पत्नी आहेत. संजय मोरे हे आधी ठाण्याचे महापौर होते, त्याचप्रमाणे आता शिवसेना पक्षाचे सचिव म्हणून कार्य करत आहेत. सुखदा मोरे यांनी प्रभाग क्रमांक अठरामधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता, मात्र आज त्या बिनविरोध निवडून आल्याचं जवळपास स्पष्ट झालं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती आणि शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे माजी नगरसेवक श्री राम रेपाळे हे देखील बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेमध्ये बिनविरोध निवडून येणाऱ्या नगरसेवकांची संख्या आता चार झाली आहे. विशेष म्हणजे हे चारही नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत. राम रेपाळे हे देखील प्रभाग क्रमांक अठरामधून निवडणूक लढवत होते. राम रेपाळे यांच्या विरोधातील उमेदवारांनी माघार घेतल्याने राम रेपाळे आता ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रवेश करते झाले आहेत असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक अकराच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार महेश्वरी तरे यांनी आज सकाळी आपला प्रचार केला. मॉर्निंग वॉकला आलेल्या नागरिकांशी त्यांनी सुसंवाद साधला. यावेळेस आपण केलेल्या विविध कामांची माहिती देखील महेश्वरी तरे यांनी उपस्थित नागरिकांना दिली. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त संख्येने निवडून द्या असं आवाहन देखील त्यांनी यावेळेस मतदारांना केलं.
अ, प्रचाराला म्हणजे छो छोट्या मोठ्या गाठीभेटी चालू केल्या आहेत. आज खरा प्रचाराचा नारळ अ, संध्याकाळी फुटणार आहे. पण अ, घोसाळे तलावाचे जे ज्येष्ठ आहेत आणि माझी अ, कामांच्या जोरावर मतं मागतीये मी. पूर्ण आमचं पॅनल आहे आणि या घोसाळे तलावाचं काय पूर्वी होतं, बऱ्याचशे नवीन लोक असतील त्यांना माहीत नसेल, तर त्या आमच्या कामाच्या, मी केलेल्या कामांची माहिती देऊन प्रत्यक्ष गाठीभेटी की कोण कोण पॅनलमध्ये आहे किंवा तुम्हाला कशा प्रकारे मतदान करायचं आहे आणि एक जनजागृती की काम करणाऱ्या माणसाला निवडून द्या. कारण कामं केलेली आहेत, कामं कामाची ओळख हीच आपली ओळख असते असं मी मानते. कारण जी कामं केलेली आहेत ती खूप म्हणजे खासदारकीच्या लेवलने मी कामं केली त्यावेळेला नगरसेविका असताना आणि ती ती आपली कामाची जी ओळख आहे ती सगळ्यांपर्यंत जावी हे ज्येष्ठ नागरिकांचं सकाळी ती लोकं सगळे येतात आणि सगळे एकत्र भेटतात आणि ते कसे एकाच ह्याच्यातले नसतात, सगळ्या ठिकाणचे असतात. एका माणसाला कळलं की तो अजून दहा जणांना सांगतो की ही कामं त्यांनी केलेली आहेत. आपण बऱ्याचदा बघतो की मी फेसबुकला किंवा मीडियाला कुठलं टाकत नाही की मी हे काम केलं ते काम केलं आणि त्यामुळे नवीन लोकांना आपल्या कामाची माहिती नसते आणि ती कामाची माहिती देण्यासाठीच त्यांचा ज्येष्ठांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज इथे आले होते.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
शिवाजीनगर परिसरातील नागरिकांच्या मनामध्ये आणि हृदयामध्ये अढळ स्थान प्राप्त केलेले, राजकीय मैदानावर अधिराज्य गाजवणारे व्यक्तिमत्व अर्थात सुधाकरराव चव्हाण भाई, तुम्हाला जयंती दिनानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने विनम्र विनम्र श्रद्धांजली आणि अभिवादन. पुनश्च एकदा आदरणीय सुधाकरराव चव्हाण यांना जयंती दिनानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने विनम्र अभिवादन.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
ठाणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी बिनविरोध निवडून येण्याची परंपरा कायम राखली आहे आणि आता प्रभाग क्रमांक पाचच्या उमेदवार असलेल्या शिवसेनेच्या उमेदवार सुलेखा चव्हाण या देखील बिनविरोध निवडून आल्या आहेत. सुलेखा चव्हाण या स्वर्गीय सुधाकर चव्हाण यांच्या पत्नी आहेत. सुलेखा चव्हाण यांनी या निवडणुकीमध्ये आपला अर्ज शिवसेनेच्या माध्यमातून दाखल केला होता. आज जितू भोये यांनी माघार घेतल्याने सुलेखा चव्हाण यांचा विजयाचा मार्ग सुकर झाला आहे. विशेष म्हणजे आजच श्री सुधाकर चव्हाण यांची जयंती आहे, त्यामुळे एक प्रकारे सुधाकर चव्हाण यांना कार्यकर्त्यांनी श्रद्धांजली वाहिली अशा प्रकारचा सूर संपूर्ण प्रभागामध्ये उमटला आहे. तर दुसरीकडे याच प्रभागातील शिवसेनेचे दुसरे उमेदवार जयश्री डेव्हिड यांना देखील बिनविरोध विजयाचा मार्ग मिळाला आहे. जयश्री डेव्हिड या देखील महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून आल्या आहेत. जयश्री डेव्हिड या शिवसेनेच्या तिकिटावर प्रभाग क्रमांक पाचमध्ये निवडणूक लढवत होत्या. मात्र या ठिकाणी इतर सर्व उमेदवारांनी माघार घेतल्याने जयश्री डेव्हिड यांच्या विजयाचा मार्ग देखील सुकर झाला आहे. आज या संदर्भात ठाणे शहरामध्ये आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार सात जण हे बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. कदाचित महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदाच घडलं असेल. भारतीय जनता पार्टीच्या मीडिया सेंटरचं उद्घाटन आज भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते श्री केशव उपाध्ये, आमदार श्री संजय केळकर आणि आमदार श्री निरंजन डावखरे तसंच भाजपचे ठाणे जिल्हाध्यक्ष श्री संदीप लेले यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. या मीडिया सेंटरच्या माध्यमातून माध्यमांना भारतीय जनता पार्टीच्या तमाम उमेदवारांच्या संदर्भातली माहिती पुरवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या मीडिया सेंटरमध्ये उपस्थित राहून पत्रकार आपले कामं देखील करू शकणार आहेत. निवडणुकीच्या धावपळीत पत्रकारांना बसण्यासाठी चांगली जागा असावी, त्याचप्रमाणे त्यांना एकाच छताखाली सगळी माहिती मिळावी, या दृष्टिकोनातून हे मीडिया सेंटर सुरू करण्यात आलं असल्याची माहिती आमदार श्री संजय केळकर तसंच श्री केशव उपाध्ये यांनी दिली.
मला असं वाटतं की या निमित्ताने आज मीडिया सेंटरची सुरुवात होतीये. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी, त्यापूर्वीच आपण बघितलं की पत्रकारांना पत्रकार दिवसभर बातम्या, निवडणुकीच्या काळामध्ये दिवसभर बातम्यांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, त्यांची खूप धावपळ होत असते. अशा वेळी जर पत्रकारांना सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी मिळाल्या तर त्यांची धावपळ काही प्रमाणात कमी होईल. त्यामुळे या दृष्टिकोनातून विचार करून भारतीय जनता पार्टीच्या सर्व घडामोडी एकाच ठिकाणी मिळाव्यात मग इथे पत्रकार परिषदा होतील, भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमाची माहिती दिली जाईल, वेगवेगळे नेते या मीडिया सेंटरला भेट देतील की ज्यातनं तुम्हाला त्यांचे बाईट, मुलाखती हे तुम्हाला घेता येतील. अशा सर्व गोष्टी, घडामोडींची माहिती देण्यासाठी या एक अद्ययावत मीडिया सेंटरची स्थापना आणि त्याचं उद्घाटन आज आपण इथे केलंय. आज आपण इथे बघतो आहोत की इथे सगळ्या टी व्ही इथे लागलेले आहेत, वेगळ्या प्रकारची माहिती त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या सगळ्या माहितीच्या आधारे आपण हे मीडिया सेंटर आजपासून सोळा तारखेपर्यंत हे चालू ठेवणार आहोत, ज्यातून एक पत्रकारांना एक थोडी सोय, एक प्रकारे कामामध्ये थोडंसं एक सुलभता यावी या उद्देशाने हे मीडिया सेंटर आहे. पत्रकारांसाठीच हे जरी भारतीय जनता पार्टीचं कार्यालय असलं तरी सुद्धा पत्रकारांसाठीच एका अर्थाने मीडिया सेंटर आहे. त्यांनी इथे यावं, थोडंसं बा माहिती घ्यावी, बातम्या द्याव्यात, थोडं रिलॅक्स व्हावं, हे सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी ज्या साधारणतः एक माणूस म्हणून आवश्यक असतात त्या गोष्टींची रचना या ठिकाणी आपण केलेली आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक वीसमधून शिवसेना शिंदे गटाच्या वतीने पुन्हा एकदा मालती पाटील यांना संधी देण्यात आली आहे. मालती पाटील या ठिकाणी दोन वेळेस त्यांनी या प्रभागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. यावेळेस देखील शिवसेना शिंदे गटाच्या वतीने त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. घरोघर जाऊन सध्या त्या प्रचार करत आहेत. या प्रभागामध्ये नागरिकांच्या अनेक समस्या सोडवण्यात आपल्याला यश आलं आहे. त्यामुळे नागरिक पुन्हा एकदा निश्चितपणे आपल्यावर विश्वास व्यक्त करतील असं मालती पाटील यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यावेळेस श्री रमाकांत पाटील हे देखील त्यांच्या समवेत उपस्थित होते.
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार नरेशजी म्हस्के साहेब, आमदार रवींद्रजी फाटक साहेब आणि मला असं वाटतं की आमच्या जिल्हा प्रमुख मीनाक्षीताई शिंदे यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उमेदवारी पुन्हा मला मिळालेली आहे आणि आमच्या जे पूर्ण जे जुनं पॅनल होतं तेच पुन्हा आम्हाला दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं उमेदवारी मिळायच्या आधीच, तिकीट मिळायच्या आधीच आम्ही प्रचाराचा नारळ फोडलेला आणि सगळ्या पदाधिकारी उमेदवार म्हणूनच प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज प्रचार कोपरीपासून आम्ही चालू केलेला आहे आणि अनेक ठिकाणी चांगले आशीर्वाद मिळत आहेत, शुभ आशीर्वाद मिळत आहेत, विजयाची घोषणा करतायत. मला वाटतं केलेल्या कामाची हीच ती पोचपावती हे प्रत्येक घरात ज्या ज्या वेळेला जातोय त्या त्या वेळेला मिळते. आणि मला असं वाटतं की आता कोपरी सिद्धार्थनगर तर झालेलं आहे, पुढे देखील जाणार आहोत, बऱ्याच ठिकाणी प्रचार करायचा आहे, घराघरात शिवसेना पोचलेली आहे आणि मला वाटतं याच्या आधीच पोचलेली आहे. आता फक्त रिव्हिजन म्हणून आम्ही त्यांच्याकडे आशीर्वाद घ्यायला जातोय आणि येणाऱ्या पंधरा तारखेला मला वाटतं शिवसेना हे तिथे मशीनवरतीच दाखवणार आहे आणि सोळा तारखेला गुलाल उधळणार आहे आणि ठाणे महानगरपालिकेवर युतीचा भगवा फडकणार आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटल रोड, ठाणे पश्चिम, दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.